विधानभवनाच्या पायऱ्यांजवळ दोघांचे कार्यकर्ते भिडलेले आहेत. ही भिडंत एवढी जोरात होती की दहा ते पंधरा मिनिट ही भिडंत चाललेली होती. तिथे सुरक्षा रक्षक आले, त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, तरीही कार्यकर्ते कोणाचं ऐकत नव्हते. पण यामध्ये एक गोष्ट तुम्ही सर्वांनी लक्षात घेण्यासारखी आहे की कार्यकर्त्यांची तुंबळ हाणामारी चालू असेल किंवा त्यांचं एकमेकांच्यावरती अरेरावी चालू असेल, पण ज्यांनी या गोष्टीची सुरुवात केली ते आव्हाड आणि पडळकर हे नक्की कुठे होते यावेळी, हा प्रश्न इथे उपस्थित होतो. कारण जर त्यांना फ्रीस्टाईल हाणामारी करायची होती तर ज्यांच्यामध्ये खराच वाद आहे त्यांनीसुद्धा तिथे उपस्थिती दाखवायला पाहिजे होती. त्यामुळे सर्वांना हे पाहण्यासाठी सुद्धा खूपच वेगळं चित्र दिसलं असतं. पण तरीही या गोष्टी व्हायला नाहीत पाहिजेत. ह्या गोष्टी विधानभवनाच्या जवळ होणं म्हणजे महाराष्ट्राला लाज आणण्यासारखी गोष्ट आहे. तरी तुम्ही सर्वांनी लक्ष द्या. अशा आपण लोकांना निवडून देतो की जी लोकं विधानभवनाची सभ्यता किंवा आपण कोणत्या कारणासाठी त्या विधानभवनामध्ये जातोय, नक्की कशासाठी आपल्याला लोकांनी निवडून दिले हे विसरून एकमेकांच्यातले वादविवाद, एकमेकांच्यामधलं उणं धुणं काढण्यासाठी या गोष्टीचा, त्या विधानभवनाचा वापर करतात आणि त्यांचे समर्थक या छोट्या कारणास्तव एकमेकांच्यावरती तुटून पडतात. ही खूपच लज्जास्पद गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्रासाठी. मालक भेटलेत का एकमेकांचे समर्थक भेटलेत, हा प्रश्न तुम्हाला यायला हवा. कारण आपण मागच्या दोन दिवसातल्या घडामोडी पाहतोय किंवा हे अधिवेशन सुरू झाल्यापासूनच्या घडामोडी पाहतोय, तर सुरुवात याची आव्हाडांनी केलेली. त्याच्या आधी काही झालं माहीत नाही आपल्याला, पण कॅमेऱ्यासमोर याची सुरुवात तरी आव्हाडांनी केलेली की त्यांनी घोषणा देत देत सुरुवात केली विधिमंडळात येण्यासाठी. आणि त्यानंतर कालची घटना, गाडीचा धक्का, गाडीच्या दरवाजाचा धक्का आणि त्याच्यानंतरची शिवीगाळ, त्याच्यानंतरची प्रेस कॉन्फरन्स आणि आत्ताची न्यूज, यावरून तुम्हाला जाणवलं असेल की आपण कशाबद्दल बोलतोय, की नक्की भिडलंय कोण, समर्थक भिडलेत की त्यांचे पाळीव प्राणी भिडलेत. कारण की गोपीचंद पडळकर यांनी म्हटलेलं की आम्ही कुत्रे घेऊन फिरत नाही, पण आता दोन्ही साईडचे समर्थक एकमेकांवरती तुटून पडलेत आणि हे नेहमी होणाऱ्यासारखंच आहे. नेते आत्ता एकमेकांच्या विरोधात बोलतात आणि थोड्या वेळाने एकत्र येतात, पण त्यांचे समर्थक हे सतत कोणत्या ना कोणत्या कारणास्तव एकमेकांच्यावर हाणामारीसाठी सज्ज असतात. या आधीच्या एका संभाषणात गोपीचंद पडळकर जितेंद्र आव्हाडांना उद्देशून बोलताना दिसत होते की मी कुत्रे घेऊन फिरत नाही, पण आज विधानभवनाच्या जवळ सर्वात मोठा राडा झालेला आहे. या दोन्ही नेत्यांचे समर्थक एकमेकांना भिडलेले आहेत, एकमेकांना फ्रीस्टाईल हाणामारी केलेली आहे त्यांनी. याच्याबद्दल बोलताना गोपीचंद पडळकरांनी मला माहिती नाही काही अशा पद्धतीचं वक्तव्य काढलं, तर याचवेळी जितेंद्र आव्हाड यांनी सरळ आरोप लावलेले आहेत की पडळकर समर्थकांनी पहिला हल्ला केला. याच बाबतीत उद्धव ठाकरे यांनी सुद्धा आवाज उठवलेला आहे. ते बोलतायत अध्यक्षांच्या हातातली ही गोष्ट आहे की कोणाला पास दिला गेलेला होता, कोण आला आहे तिथे, सर्वांची दिशाभूल झाली का? कमेंट करू शकता की अशा पद्धतीनं वागणारे आमदार हे आपले प्रश्न कसे सोडवू शकतात. विधानभवनामध्ये विधानसभेच्या अधिवेशनाच्या वेळी आपले प्रश्न मांडायचे सोडून ही लोकं एकमेकांच्या मध्येच फ्रीस्टाईल हाणामारी करताना दिसून येत आहेत.